हिरवीगार भरपूर अशी कवळी कवळी कोथिंबीर. कोथिंबीरपासून असा पौष्टिक कोणता बरं नाश्ता आहे, तर पाहूयात वेळ न घालवता. चला, भरपूर अशी कोथिंबीर आणि एक वाटी रव्यापासून असा कोणता बरं नाश्ता आहे आणि खूप खास आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आणि फक्त एक वाटी रवा, तर असं काय स्पेशल आहे जेणेकरून लहानांपासून मोठेही आवडीने खातील. यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरला नाही. श्रावण महिन्यात कोण कांदा लसूण खात नसेल त्यांच्यासाठी तर योग्य नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता करूया सुरुवात. एक बटाटा मी मोठ्या आकाराचा किसून असा पाण्यामध्ये ठेवलेला आहे. किसलेला बटाटा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यातील स्टार्च कमी होतात आणि बटाटा काळाही पडत नाही. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर कोवळी कोवळी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीची कोवळी देठ असतील तर बारीक चिरून घ्या, खूप छान चवीला होतो नाश्ता. फ्रेश कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, 7 ते 8 पानं आहेत. हिरव्या मिरच्या 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलं. तेलामध्ये मी जिरं घातलं. जिरं छान फुलल्यानंतर कढीपत्ता, मिरची आणि टोमॅटो टाकून तोही छान असा परतून घेणार आहे. तुम्ही हा नाश्ता मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. हा नाश्ता जर घरी एकदा बनवला तर रोज याचीच मागणी होईल. नेहमीचेच रव्यापासून बनवलेले पदार्थ, शिरा, उपमा, उत्तप्पा, थालीपीठ बनवून जर कंटाळा आला असेल तर हा पदार्थ एकदा नक्कीच बनवून पहा. यामध्ये आपण कांदा किंवा लसूण वापरला नाही. श्रावण महिन्यात जास्त करून कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी हा योग्य नाश्ता आहे. मगाशी किसून आपण पाण्यात ठेवलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही, अगदी झटपट हा नाश्ता बनतो अगदी घरच्या साहित्यामध्ये. यामध्ये baking powder, Eno, baking soda काहीच घालायची गरज नाही, तरी देखील हा खुसखुशीत आणि कुरकुरीत नाश्ता होतो. तर इथे बटाटा 1 मिनिटभर आपण छान परतून झाल्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही ते कोथिंबीर वापरू शकता. या ठिकाणी वेगवेगळ्या भाज्याही वापरू शकता बारीक चिरून. कोथिंबीरीची कवळी कवळी देठही मी एकदम बारीक चिरून घेतलेली आहेत. त्यामुळे कोथिंबीरीची जी पोषण तत्व असतील ते मुलांच्या पोटातही जातात आणि नाश्ता देखील चवीला खूप छान बनतो. तुम्ही पालक, मेथी किंवा तुमच्या आवडीचे कोणतेही फळभाज्याही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालून मी 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. जेवढा रवा त्या प्रमाणातच पाणी घालायचं. एक वाटी रव्याला 1 ग्लास पाणी पुरेसं आहे. 1 ग्लास घातलं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी मी अजून घातलेलं आहे, कारण मी मोठा रवा घेतलेला आहे. चवीनुसार म्हणजे 1 चमचाभर मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये रवा टाकायचा आहे. इथे तुम्ही बारीक मोठा कोणताही रवा वापरू शकता, फक्त पाण्याचा अंदाज मात्र कळायला हवा. तुम्ही जर कोणी नवीन करणार असाल तर तुम्ही बारीकच रव्याचा वापर करून ही रेसिपी बनवा, किंवा या पद्धतीने आधी कोणती रेसिपी बनवली असेल, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मोठ्या रव्याचा वापरही करू शकता.
एक वाटी रव्यामध्ये आरामात 2 ते 3 माणसं हा नाश्ता करू शकतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात नाश्ता करायचा असला तर रवा तुम्ही वाढवू शकता. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता आपण यामध्ये रवा टाकायचा आहे. इथे मी एक वाटी हा मोठा रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा रवा अजिबात भाजून वगैरे नाही घेतलेला आहे, न भाजताच आपण यामध्ये घालायचा आहे. म्हणजे जसा कच्चा रवा असतो तसाच आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. भाजायची वगैरे काहीच गरज नाही आणि भाजलेला रवा असेल तर अजिबात वापरू नका, रेसिपी पूर्णपणे बिघडू शकते. तर इथे मी उकळलेल्या पाण्यात रवा टाकलेला आहे. सगळा रवा आपल्या ह्या पाण्यामध्ये पडताच पटकन आपल्याला एका दिशेने व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. अजिबात याच्या गुठळ्या वगैरे करून घ्यायच्या नाही. जसं आपण शिरा उपीट करतो त्याच पद्धतीने ह्यातल्या गुठळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. पाणी व्यवस्थित शोषून घेतलं आहे रव्याने. आता अजिबात यामध्ये पाणी नाही राहिलेलं आहे. फक्त याचा एक गोळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस बंद केला आहे, पाणी अजिबात नाही यामध्ये. रवा देखील छान शिजला आहे, छान असं एकसंध झाला आहे, एक गोळा झाला आहे याचा. जास्त वेळ नाही लागत, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ही प्रोसेस पूर्णपणे होते. यामध्ये अजून मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एका ताटात काढणार आहे. जर तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी जर करायचं असेल सकाळच्या घाई गडबडीत तर तुम्ही अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता करू शकता. फक्त हे मिश्रण थंड व्हायला आपल्याला 5 ते 10 मिनिटं लागतात, त्यासाठी त्यावेळेला काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून फ्रीजमध्ये 1-2 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे लवकरात लवकर हे मिश्रण सेट होतं. जर घाई नसेल तर आरामात फ्रीजच्या बाहेर 5 ते 10 मिनिटं असंच ठेवू शकता. फक्त हे केलेलं मिश्रण आपल्याला एक 5 मिनिटांमध्ये थंड करून घ्यायचं आहे. असं पसरून तुम्ही ताटामध्ये ठेवू शकता. जास्तीचा काही वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होऊन जातं. फक्त काय करायचं, हाताला तेल लावायचं आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आधी हे मिश्रण थंड होऊ द्या, नाहीतर लगेच गरम गरम ह्याच्यात हात घालाल, हाताला भाजू शकतं. बघू शकता अशा पद्धतीने थंड झाल्यावर छान असं मळून घेतलं आहे, एकसंध करून घेतलं आहे हे मिश्रण अगदी पिठाप्रमाणे. आता काय करायचं आहे, लहान मुलांना जसं आवडतील तसे ह्याचे आपण बॉल्स करू शकतो गोल आकारामध्ये. तुमच्या मुलांना आवडतील त्याप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. छान असा एक गोळा घेतला आणि आपले नेहमीचेच वडे असतात त्याप्रमाणे ह्याला आकार दिला आहे, छोटे छोटे गोळे करून घेऊन. आधी मी याप्रमाणे 4 करून घेतले. हे बघा तुम्हाला मी दाखवत आहे, याप्रमाणेही तुम्ही बॉल्स करू शकता मुलांच्या आवडीप्रमाणे, किंवा हातानेच ह्याला असं चपटं करायचं आणि मध्ये एक मस्त असा होल पाडायचा. छान असे छोटे छोटे उडीद वड्यासारखे गोल करून घ्यायचे. दिसायलाही खूप छान दिसतं आणि खाण्यासाठी तर एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं. हे बघा त्याप्रमाणेच मी तुम्हाला दाखवत आहे. मला असेच आवडते, मी या पद्धतीने सर्व वडे करून घेणार आहे. हे वडे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेलही ठेवलं आहे तापण्यासाठी. आधी मी 4 वडे असे करून घेतलेले आहेत, आता तुमच्यासमोरच ते तळूनही दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने मी केलेले आहे.
याला.
तुम्हाला जो आकार द्यायला आवडेल त्या आकारामध्ये एकदाच असे करून घेऊ शकता तुम्ही सर्व वडे आणि छान असे तळून घेऊ शकता. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, अशा पद्धतीने वडे किंवा रव्याचा कोणताही अशा पद्धतीने केलेला पदार्थ असू द्यात, तेल मात्र व्यवस्थित गरम असलं पाहिजे. अगदी आपण साबुदाणे वडे कसे तळायला घेतो त्याच पद्धतीने. जर तुम्हाला व्यवस्थित कळत नसेल तेल तापले की नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, तेल तापलंय की नाही बघण्यासाठी यातलाच छोटासा गोळा घालायचा आहे. सहज असा तळून वरती आला की समजायचं की तेल व्यवस्थित आहे, म्हणजेच परफेक्ट आहेत वडे तळण्यासाठी. म्हणजे कसे सर्व वडे आपण एकदम मस्त असे तळून घेऊ शकतो. त्याच पद्धतीने इथे मी वडे तळण्यासाठी घेतले आहेत. खालची बाजू व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच ती परतून मग वरची बाजू आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. एकदा दोन्ही बाजू व्यवस्थित खरपूस असे परतल्यानंतर मंद आचेवर एक मिनिटभर वडे छान परतून घेतले की आतून मस्त वडे तळले जातात. अगदी करपवायचे नाही. एक मिनिटभर मंद आचेवर गोल्डन फ्राय होईपर्यंत वडे छान असे खरपूस आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. आज मी हे नाश्त्यासाठी वडे बनवले होते. तर माझा एक घाणा झाला आहे तळून. याच्यामधील तेल नितळून काढलं आणि एका प्लेटमध्ये सगळे वडे काढून घेतले आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत, आतून पूर्णपणे पोकळ, जाळीदार आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत वडे होतात. हे बघा दिसायला किती सुरेख दिसत आहे, बघता क्षणीच खावाशी वाटणार आहे. हे गरम गरम वडे आणि त्यासोबत दही एक नंबर लागतं. तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणीही करू शकता किंवा टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. जसे फ्राय होतील तसे मी एकेकांना हा नाश्ता देत आहे आणि हा नाश्ता असाच आहे की राहवत नाही. सकाळच्या गडबडीतच हा नाश्ता मी बनवत आहे आणि इकडे व्हिडिओही करत आहे आणि मी जे घरी बनवते तेच तुमच्याशी शेअर करत असते. त्याचप्रमाणे मी आणखीन राहिलेल्या पिठाचे वडे बनवून असे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. म्हणजेच दुसरा घाणाही आपला तयार आहे. बघा फक्त एक वाटी रव्यामध्ये किती भरपूर असा नाश्ता तयार झाला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना रेसिपी शेअर करा. हे बघा तुम्हाला मी वडा दाखवत आहे आतून कसा झाला आहे तो. वरून कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून जाळीदार असा मोकळा झाला आहे. तर हा नाश्ता घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल आणि तितकाच पौष्टिकही आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणताही तामझाम न करता अगदी झटपट होतो आणि चटणी करायची काहीच गरज नाही. अगदी दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबतही हा नाश्ता एक नंबर लागतो किंवा तुम्ही असाचही खाऊ शकता. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि हा नाश्ता एक नंबर कॉम्बिनेशन. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आतासाठी बाय, धन्यवाद.